आपण म्हणतो की नमस्काराची व्याख्या काय असते, नमस्कार काय असतो, नमस्कार कसा करायचा असतो, तर हा बघा, हा नमस्काराचाच एक प्रकार आहे. हे आपले आईवडील आहेत, हे आपले आईवडील आहेत. कालांतराने हे आपल्यापासून अलिप्त होतात, देवाघरी जातात किंवा आपल्याला सर्व्हिसला गेलो किंवा काही झालं म्हणून ते आपल्यापासून अलिप्त होतात. हे आपले भाऊ बहिणी आहेत. प्रत्येकाचं लग्न होतं आणि प्रत्येक ज्याच्या त्याच्या संसारात सुखी होतो, म्हणून हे भाऊ बहीण पण वेगळे होत असतात. आई वडील झाले वेगळे, भाऊ बहीण झाले वेगळे. ही मुलं जेव्हा संसाराला लागली, त्याच्यानंतर मुलं झाली, ती सुद्धा मोठी झाली आणि ती अशी उडून गेली. आणि बघा ना, हे सगळे उडू शकतात, पण हीच एक अशी जोडी आहे की ती कधीही नाही. म्हणून याला नवरा बायकोचं बंधन म्हणतात. आणि हे बंधन साता जन्मासाठी असतं की किंवा बहुनाम जन्मनाम म्हणते ज्ञानवानाम प्रपद्यते. बघा ना, म्हणूनच कदाचित याच्यामध्ये अंगठी घालत असतील. ही माझ्या नवऱ्याची अंगठी किंवा माझ्या प्रियकराची अंगठी असं म्हटलं जातं. म्हणून ह्या करंगळीला, चाफेकळीला अंगठी घालण्याचा मान छान मिळत असतो.
यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.